Tasgaon नगरपालिका निवडणूक 2025 वंचित बहुजन आघाडी व स्वाभिमानी विकास आघाडी नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार माननीय विजयाताई बाबासो पाटील यांचा तासगाव शहरात झंझावाती प्रचार दौरा सुरू असून त्याला शहरातील मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून येत आहे. आज प्रभाग क्रमांक 3मध्ये त्यांनी मतदारांच्या होम टू होम जाऊन गाठी घेतल्या. त्यावेळी त्यांनी तासगांव Live News प्रतिनिधीशी बातचीत केली.
सुरुवातीपासून मी आमचा एक सुरुवातीचा वॉर्ड, 1 नंबर वॉर्ड आधी आमचा वॉर्ड होता, तिथून मी सुरुवात केली पहिला आणि तो वॉर्ड मी एक 2 ते 3 दिवसात संपवला. नंतर मला 12 वॉर्ड असल्यामुळे मी प्रत्येक वॉर्डमध्ये एक एकच दिवस फिरत आहे आणि तिथं फिरत असताना मला खूप चांगला सर्वांचा सपोर्ट मिळाला. का तर काकांच्या, आपले माजी खासदार संजय काका पाटील यांच्या माध्यमातून गेली 5 वर्ष खूप निधी काकांनी खेचून आणला. त्या निधी पूर्ण सगळ्या वार्डात मला सगळ्या जिथं जिथं काकांनी सगळा विकास जो केला आहे तो विकास मला दिसला आणि तिथे लोकांच्या प्रेम आणि आदर पाहून मला हे लक्षात आले की काकांच्या कामाची पोच पावती आपल्याला तिथे लोकांच्या सपोर्टमुळे, त्यांच्या सहकार्यानं मला तिथे दिसून आले. खरं पाहता मी सांगेन, आपले माजी खासदार संजय काका पाटील यांनी ज्यावेळेस माझ्यावर विश्वास ठेवून जी मला उमेदवारी दिली त्यावेळेस मला एक 50% कॉन्फिडन्स त्यावेळेसच आला होता. आणि ज्यावेळेस मी प्रचार करत असताना जनतेचा सपोर्ट आणि सगळ्यांचा पाठिंबा बघून मला उभं राहण्याची खूप म्हणजे माझ्यामध्ये खूप ही उत्साह, मला उमेद आली आणि मी तेवढ्या उत्साहाने सगळ्यांचा सपोर्ट पाहून मी असं करू शकते हे मला कॉन्फिडन्स आला. त्यामुळे मी एवढं चांगलं भाषण करू शकते.
ठीक.